नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत जिभेची चव वाढवणारे गिलक्याचे भजे. आज आपण सोप्या पद्धतीने गिलक्याचे भजे बनवणार आहोत. तुम्ही हे भजे लहान मुलांना डब्यासाठी पण देऊ शकतात किंवा घरी पाहुणे आल्यावर पण बनवू शकतात. जेव्हा बनवशाल तुमच्या घरातील प्रत्येकजण तुमची तारीफच करेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. गिलक्याचे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 2 गिलके घेतले. ग्रॅममध्ये बघितले तर हे 150 ग्रॅमच्या आसपास आहे. शक्यतो फ्रेशच गिलके घ्यायचे. इथे मी स्वच्छ धुवून घेतले आणि व्यवस्थित पुसून घेतले. तुम्ही बघू शकता छान कवळे गिलके आहे. त्यानंतर बेसन घेतलेलं आहे 200 ग्रॅम, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच जिरे बारीक ठेचून घेतले, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर. इथे तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1/4 टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, 1 वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर, 1/4 टीस्पून बेकिंग सोडा. गिलक्याचे भजे बनवण्यासाठी प्रथम आपल्याला गिलके कट करून घ्यायचे आहे. आता तुमच्या मनाने तुम्ही इथे गोल स्लाइस करू शकता, पण इथे मी क्रॉस कट करून घेणार आहे, म्हणजे त्याचे स्लाइस जे आहे ते लंबे लंबे दिसतात आणि छान दिसतात आणि भजे पण खूप दिसायला सुंदर दिसतात. हे बघा, इथे अशा प्रकारे मी पातळ स्लाइस करून घेत आहे गिलक्याचे. हे बघा किती छान स्लाइस दिसत आहे. राहिलेले सर्व याच पद्धतीने कट करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे मी गिलके कट करून घेतले. तुम्ही बघू शकता की छान लंब्या लंब्या स्लाइस तयार झालेल्या आहे गिलक्याच्या. हे बघा, आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे आपले गिलके कट करून झाले. आता आपण गिलक्याचे भजे बनवण्यासाठी लागणारे बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी पॉट घेतला, आता यामध्ये बेसन काढून घेऊया. त्यानंतर ओवा ऍड करायचा, कुटून घेतलेले जिरे, बेकिंग सोडा, चवीनुसार मीठ, हळद, लाल मिरची पावडर, कोथिंबीर. इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे धने पण ठेचून टाकू शकता किंवा हिरव्या मिरचीचा ठेचा पण ऍड करू शकता. आता हे सर्व साहित्य एकदा मिक्स करून घेऊया. त्यानंतर लागेल त्याप्रमाणे पाणी ऍड करायचं आणि छान बॅटर बनवून घ्यायचं आहे आपल्याला. खूप जास्त पातळ पण नाही, खूप जास्त घट्ट पण नाही. थोडं थोडं करूनच पाणी ऍड करायचं, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो पाणी ऍड करायचा. आपण वन टाइम पाणी ऍड केलं तर बॅटर पतलं होण्याची शक्यता असते.
आता इथे आपलं बॅटर पण रेडी झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे. इथे आपलं सर्व साहित्य रेडी आहे. आता आपण गिलक्याचे भजे बनवायला सुरुवात करूया. आता आपण गिलक्याचे भजे बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी अशा प्रकारे गिलक्याचं स्लाइस घ्यायचं आणि बॅटरमध्ये कोट करून घ्यायचं व्यवस्थित. त्यानंतर कोट झालेले गिलक्याचे स्लाइस ऑइलमध्ये सोडून घ्यायचं. इथे मी ऑइल आधीच गरम करायला ठेवलं होतं. अशा प्रकारे करून वन बाय वन गिलक्याचे स्लाइस ॲड करायचे. तुम्ही बघू शकता भजे किती छान फुगायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गिलक्याच्या भज्याला पलटी मारून घेऊया आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहे आपल्याला भजे. हे बघा, पुरीसारखेच फुगलेले आहे आपले भजे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची म्हणजे व्यवस्थित भजे तळले जातील. हे बघा, इथे आपले गिलक्याचे भजे छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून झाले. आता आपण हे भजे ऑइलमधून बाहेर काढून घेऊया. आणि राहिलेले सर्व भजे याच पद्धतीने तळून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व गिलक्याचे भजे तयार झालेले आहे. वरच्या साईडने तुम्ही बघू शकता किती छान पुरीसारखे टम्म फुगलेले भजे तयार झाले. आता मी तुम्हाला एक भजे तोडून दाखवते. हे बघा, किती छान कोटिंग आलेली आहे गिलक्याला. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी कुरकुरीत आणि पुरीसारखे टम्म फुगलेले गिलक्याचे भजे तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्राईबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.